म्हणजे जवळजवळ अकरा वर्षापूर्वी राज्यामध्ये Devendra Fadnavis यांचा मुख्यमंत्री म्हणून उदय झाला आणि त्यानंतर शरद पवार असोत, उद्धव ठाकरे असोत, अगदी काँग्रेसनंही त्यांच्यासमोर मोठमोठी आव्हानं उभं केलीत. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये देखील फडणवीसांना घेरण्याचा खूप प्रयत्न झाला आणि अगदी दोन हजार चोवीस नंतर सुद्धा या ना त्या कारणानं कायमच Devendra Fadnavis यांच्यासमोर कोणती ना कोणती आव्हानं आहेतच, ती काय कमी होताना दिसत नाहीत. पवार, ठाकरेच किंवा काँग्रेस यांचं तर म्हणजे ठीक आहे, पण आता तर फडणवीस सरकारसमोर हत्ती आणि कबुतरांचं सुद्धा आव्हान आहे आणि हे आव्हान जितकं वाटतंय तितकं सोपं नाहीये, त्याच्यावर खूप गोष्टी अवलंबून आहेत. मग त्याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. आता या व्हिडिओत आपण तीन घटना, त्यावर जैन समाज आणि जैन समाज भाजपसाठी महत्वाचा काय आहे यावर बोलणार आहोत. पहिली घटना म्हणजे विलेपार्लेचं मंदिर. एप्रिल महिन्यात मुंबईच्या विलेपार्ले पूर्व येथील कांबळेवाडी परिसरातील नव्वद वर्ष जुनं पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर मुंबई महापालिकेनं अनधिकृत असल्याचं कारण देत पाडलं. मात्र नेहमी शांततेसाठी ओळखला जाणारा जैन समाज यावेळी आक्रमक झाला आणि त्यांनी मोठ्या प्रमाणावर मोर्चा काढला. जनतेचा वाढता रोष पाहता मंदिर पाडण्याचे आदेश ज्या अधिकाऱ्यांना दिले होते त्याची बदलीही करण्यात आली आणि महापालिकेनं ही कारवाईही तात्पुरता थांबवली. आता नुकताच दिलेल्या निर्णयात न्यायालयानं स्पष्ट केलं की संबंधित बांधकाम अधिकृत नव्हतं, म्हणजेच महापालिकेची कारवाई चुकीची होती. पण समाजाच्या रोषामुळं आणि दबावामुळे कारवाई जी होती ती मागं घेण्यात आली आणि अधिकाऱ्याची देखील बदली झाली होती. दुसरी घटना म्हणजे माधुरी हत्तीनी आणि वंतारा. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी येथील स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान या मठात असणाऱ्या माधुरी हत्तींबाबतची. माधुरी हत्तीला अंबानींच्या वंतारा प्राणी संवर्धन केंद्रात हलवण्याचे आदेश कोणी दिले तर कोर्टाने दिले. आणि या आदेशानंतर नांदणीसह संपूर्ण कोल्हापूरमधील मराठी लोकांसोबतच जैन समाजात तीव्र संताप निर्माण झाला. स्थानिक नागरिकांनी, जैन नागरिकांनी मोठ्या प्रमाणात मोर्चे काढले. समाज बांधव रस्त्यावर उतरले. अनेक नेते, खास करून जैन समाजातील प्रतिनिधींनीही या मुद्द्यावर सरकारचा लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. जनतेचा वाढता रोष आणि धार्मिक भावना पाहता सरकारनं अखेर यामध्ये हस्तक्षेप करण्याचा निर्णय घेतला आणि या प्रकरणात उडी घेतली. मुंबईत मंत्रालयात याविषयी तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीसांनी बैठकही बोलावली. त्या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना फडणवीस म्हणाले, चौतीस वर्षापासून माधुरी हत्तीनी नांदणी मठात आहे. हत्तीनी परत आली पाहिजे ही आपल्या सर्वांची इच्छा आहे. मठाने एक याचिका दाखल करावी आणि यासोबतच राज्य सरकार सुद्धा एक याचिका दाखल करेल. विविध समाजांच्या धार्मिक भावनांचा आम्ही सन्मानच करतो असं फडणवीस म्हणालेत. आणि यानंतर वंताराचे सीईओ यांच्याशीही त्यांनी चर्चा केली आहे. त्यामुळे ही हत्तीनी परत आणण्याचा मार्ग सोपा झालाय. लवकरच हत्तीनी परत येईल असं देखील सांगितलं जातंय. यावेळी त्यांनी जे विधान केले हे देखील महत्वाचं होतं.
आता बघूयात तिसऱ्या घटनेवर. तिसरी आणि ताज्या घडामोडीमधली महत्त्वाची घटना म्हणजे मुंबईतील कबूतरखाने बंद करण्यासंदर्भातील. अनेक वर्षापासून वैद्यकीय तज्ज्ञ, पर्यावरण अभ्यासक सांगतायत की कबुतरामुळे श्वसनाचे गंभीर आजार होतात, मोठमोठे आजार होतात, लोकांचे मृत्यू देखील होतात. मग काही महिन्यांपूर्वी एक याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली, ज्यामध्ये कबूतरखाने, मुंबईतील कबूतरखाने बंद करण्याची मागणी करण्यात आली होती. आणि मग कोर्टाने अंतरिम आदेश देताना स्पष्ट केले की कोर्ट निर्णय देईपर्यंत कोणीही कबुतरांना खाऊ घालू नये. मग याच पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाचे आमदार मनीषा कायंदे यांनी पावसाळी अधिवेशनादरम्यान कबूतरखाने, त्यावरील आरोग्यावरचे धोके यावर आवाज उठवला आणि मग प्रशासनानं कोर्टाच्या आदेशाचा हवाला देत मुंबईतील अनेक कबूतरखाने बंद केले. आणि मग कबूतरखान्यांना म्हणजे कबुतरांना अन्न टाकणाऱ्या नागरिकांविरुद्ध कारवाईही सुरू झाली. ही कारवाई होताच जैन समाजातून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. म्हणजे कबूतरखान्यावर ताडपत्रीही लावण्यात आल्या. कबुतरांना अन्न घालणं हे जैन समाजातील धार्मिक श्रद्धेचा भाग असल्याने जैन समाजानं सात तारखेला आंदोलन केलं. ते रस्त्यावर उतरले आणि हे कबूतरखाने पुन्हा सुरू करण्याची मागणी केली. या घटनेतून आरोग्य, पर्यावरण, धार्मिक श्रद्धा आणि प्रशासनाच्या अंमलबजावणीचा संघर्ष पुन्हा एकदा उघड झाला आणि पुन्हा एकदा फडणवीसांनी बाजू सावरत यावर बोलताना एकीकडे धार्मिक आस्था आहे, लोकभावना आहे आणि दुसरीकडे लोकांचं आरोग्य देखील आहे, या दोघांची सांगड आपल्याला घालावी लागेल. अशा प्रकारचा मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. यावर काही मार्ग आम्हाला सुचलेले आहेत आणि ते आम्ही कोर्टासमोर मांडू. याशिवाय त्यांनी कंट्रोल फीडिंग हे कबुतरांना करता येईल का आणि कोर्टात मार्ग देखील सुचवू असं फडणवीस म्हणालेत, हे विसरून चालणार नाही. म्हणजे जैन समाज आक्रमक झाला, रस्त्यावर उतरला आणि मग फडणवीसांनी लगेचच यावर उपाय देखील सांगितला. शिवाय यावर बोलताना काही महत्त्वाचे स्टेटमेंट मनीषा कायंदे यांनी देखील केलेत. त्या म्हणाल्या, कबूतर फक्त दाणे खात नाही, कीटकही खातात. हे लोक बोलतात निवडणुकीत नोटाचं बटन दाबून धडा शिकू. जैन धर्मात तसं कुठं लिहिलंय? समाजाला विनंती आहे की हा अतिरेकपणा थांबवा. म्हणजे मनीषा कायंदे यांचं मत आहे की निवडणुकीची, येणाऱ्या निवडणुकीची भीती दाखवली जाते जैन समाजाकडून. आता ज्या जैन धर्म आणि समाजाच्या भोवती हे सगळे मुद्दे फिरतायत, म्हणजे बघा ते मंदिर असो, हत्तीणी असो किंवा कबूतरखाना, हे सगळे मुद्दे जैन समाजाच्या भोवती फिरतायत. आता त्यावरच आपण बोलूयात. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात जैन समाजाचं प्रमाण सुमारे एक पॉईंट पंचवीस टक्के आहे. म्हणजे वेगवेगळ्या वेबसाईट्सवर देखील ही माहिती देण्यात आली आहे, जे भारतातील सर्व राज्यामध्ये सर्वाधिक मानलं जात आहे. या जनगणनेनुसार महाराष्ट्रात चौदा लाख चौतीस हजार अधिक जैन लोकसंख्या नोंदवण्यात आली आहे. देश पातळीवर पाहिल्यास एकूण जैन लोकसंख्येच्या जवळपास एकतीस पॉईंट पाच टक्के हिस्सा महाराष्ट्रात राहतो, जो कोणत्याही एका राज्याच्या तुलनेत जास्त आहे, हे लक्षात घ्या. आणि विशेष म्हणजे मुंबई आणि मुंबई उपनगर जिल्ह्यात जैन समाजाची संख्या तब्बल तीन लाख त्रेचाळीस हजार सहाशे एकोणचाळीस इतके, जी त्या भागातील एकूण लोकसंख्येच्या तीन पॉईंट सदुसष्ट टक्के इतक्या. ही सर्व आकडेवारी पाहता महाराष्ट्रातील आणि विशेषतः मुंबईतील जैन समाज केवळ लोकसंख्येच्या दृष्टीनं नाही तर राजकीय, सामाजिक आणि आर्थिक प्रभावाच्या दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाचा घटक मानला जातो. आता आपण बोलूयात की भाजपसाठी जैन समाज आणि या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या जैन धर्माशी जोडल्या जात आहेत त्या इतक्या महत्त्वाच्या का आहेत. सध्या राज्यातील विधानसभेत सात जैन आमदार आहेत. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील राहुल आवाडे, राजेंद्र यड्रावकर आणि मुंबईतील मंगलप्रभात लोढा यांचा समावेश आहे. राजकीय विश्लेषकांच्या मतानुसार हिंदू समाजानंतर जैन समाज हा भाजप पक्षासाठी महत्त्वाची वोट बँक आहे. अंदाजे सत्तर टक्के जैन समाज हा भाजपा समर्थक आहे. मुंबईसारख्या महानगरामध्ये जैन समाजाची लोकसंख्या आणि प्रभाव लक्षात घेता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये हा समाज दुखवला जाणार नाही याची दक्षता सरकारला, खास करून भाजपला घ्यावीच लागेल. त्यामुळे गेल्या काही महिन्यात घडलेल्या विलेपार्ल्यातील मंदिर असो किंवा कोल्हापूर मठातील माधुरी हत्तींचं वनताराला पाठवणं असो, तिला आता परत आणणं असो किंवा मुंबईतील कबूतरखाने बंद करण्याची कारवाई असो, या सर्व घटनांमध्ये जैन समाजानं आक्रमक प्रतिक्रिया दिल्या. त्यामुळे या सर्व पार्श्वभूमीवर सरकारनं संवेदनशीलता दाखवत या विषयाकडे मुद्दामून गांभीर्यानं पाहिलं, कारण जैन समाजाचा पाठिंबा कोणत्याही राजकीय पक्षासाठी, विशेषतः भाजपसारख्या पक्षासाठी निर्णायक नक्कीच ठरू शकतो आणि त्यासाठीच हा सगळा खटाटोप आहे. पण जैन समाज राजकीय वर्चस्व मिळवू पाहतोय का? एरवी मी भलं माझं काम भलं असा असणारा शांत आणि अहिंसेच्या मार्गावर जाणारा जैन समाज आक्रमक होत आपली राजकीय ताकद सिद्ध करू पाहतोय का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा.